Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
सध्या साडी आणि ब्लाऊजमध्ये नवनवीन फॅशन ट्रेंड पाहायला मिळत आहेत. साडीमध्ये सुंदर दिसायचं असेल तर साडीवरील ब्लाऊजही ब्युटिफुल पॅटर्नचा असावा लागतो आणि हल्ली तर साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडी व ब्लाऊजची मिसमॅच फॅशन जास्त सुरू आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्युटिफुल ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. सध्या असे मुमताज डिझायनर ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ब्लाऊजच्या फ्रंटला अशी ब्युटिफुल डिझाईन असते आणि स्वीट हार्ट नेकमध्ये असे ब्लाऊज खूप सुंदर वाटतात. या ब्लाऊजवर गोल्डन एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन टचअप असल्याने या ब्लाऊजला रिच आणि रॉयल लुक मिळतो. हे असे ब्लाऊज तुमच्या लुकमध्ये रिचनेस आणि ग्लॅम ॲड करतात. सिंपल साडीपासून ब्रायडल वेअर साडीवर हा ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये प्युअर सिल्क फॅब्रिकचे जरदोशी वर्कचे असे मुमताज कट डिझायनर ब्लाऊजही खूपच ट्रेंड करत आहेत. स्पेशल ऑकेजनला युनिक स्टाईलसाठी असे ब्लाऊज स्टाईल केले जात आहेत. या ब्लाऊजचा फ्रंट नेक डिझायनर असल्यामुळे हे ब्लाऊज घातल्यावर तितकेच अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसतात. स्पेशल ऑकेजनला तुम्ही असे ब्लाऊज शिफॉन, सिल्क, डिझायनर काठपदर, प्लेन साडी, सॅटिन सिल्क अशा साड्यांवर ट्राय करू शकता. कॉटन, लिनन अशा साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे प्रिंटेड वर्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. अजरक प्रिंट, बाटिक प्रिंट अशा प्रिंट वर्कमधील हे कॉटनचे ब्लाऊज खूप सुरेख दिसतात. या ब्लाऊजला बलून स्लीव्ज असल्याने हे ब्लाऊज आणखीनच आकर्षक वाटतात. जर तुम्ही मॉडर्न असाल तर असे बॉलिवूड स्टाईल ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. हे असे ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा फॅब्रिक घेऊन स्टिच करून घेऊ शकता. वेगवेगळ्या फॅन्सी लेस वर्कमध्ये हे ब्लाऊज तुम्ही आणखीन युनिक आणि स्टायलिश बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.